Shree Swami Samarth. तर आजचा हा संदेश तुझ्यासाठी आहे. ह्या संदेशासाठी तुझी जर का खरंच इच्छा असेल तरच तुझे काही मिनटं या संदेशासाठी दे. हा संदेश खूप मोठा आहे, म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. तुझी इच्छा जर का असन तर तू या संदेश ऐकू शकतो, नाहीतर दुर्लक्ष करू शकतो. ऐकला तर तुझाच फायदा आहे आणि नाही ऐकला तर तुझं नुकसान आहे. आता तू थोडा वेळ विचार कर, तुला हा संदेश ऐकायचा आहे का या संदेशला दुर्लक्ष करायचं आहे. हा संदेश साधा समजू नको. हा संदेश खूप मोठा आहे आणि खूप भाग्यशाली ठरशील जर का हा तू संदेश दोन मिनटं ऐकशील. या संदेशाकडं दुर्लक्ष करायची चुकूनही चुकी करू नको, नाही तर तुला आत्ता नाही तर नंतर पश्चाताप होणार आहे. हा संदेश तुझ्यासाठी आहे. स्वामी खूप वेळा सांगतात का तू मेहनत करतोय तर तू फक्त तुझ्या मेहनतीकडेच ध्यान दे, आजूबाजू काय चालू आहे ह्या गोष्टीकडं ध्यान देऊ नको. जर का तू या सर्व गोष्टीकडे ध्यान देशील तर तुला तुझ्या मेहनतीवरनं विचलित होशील. म्हणून जे तू करतो आहे त्या गोष्टीकडेच ध्यान दे, इतर कोणाक नाही. म्हणून तू जे करतो आहे त्याच्याकडेच ध्यान दे, इतर कोणाक नाही. एक दिवस नक्की यशस्वी होशील. तुझ्या पाठीवर स्वामींचा कायम हात आहे. हा संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. तर स्वामी म्हणतात, बाळा कर्म चांगले ठेव, तुझं आपोआप चांगलं होईल. माणसं जोड जे तुझ्या वाईट वेळेत कामात येईल, त्यांना मदत कर ज्यांनी तुला केली आहे. साथ त्यांची दे ज्यांनी तुझ्या वाईट वेळेत साथ दिली आहे. म्हणून असे जर का तू काही माणसं कमवशील तर तुझ्या जीवनामध्ये कधी अडचणी येणार नाही. नेहमी फक्त कर्म चांगले कर, बाकीचं तू चिंता करू नको.
कर्मानुसार तुला तुझे फळ भेटणार आहे. फक्त तू चांगले कर्म कर, कर्म करत राहा, फळ तुला आपोआप भेटेल. स्वामी म्हणतात, तू आज मेहनत केली आणि उद्या यशस्वी झाला असं नाही. मेहनत करावी लागते, मेहनत करत राहायचं. मेहनत करणं आपल्या हातात आहे, यशस्वी करणं हे स्वामींच्या हातात आहे. देवावर जर का विश्वास ठेवशील तर तू कधीच हारणार नाही. जर का तुला रडायचं असन तर देवापुढे रड. माणसाला किती जरी दुःख सांगितली तर ते आपली मजा घेतात. तुला जर का खरंच हा संदेश आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब कर. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या पाठीशी मी सदैव आहे, फक्त कधी कोणाचं वाईट करू नको. तुझ्या पाठीशी मी सदैव आहे, फक्त कधी कोणाचं वाईट करू नको आणि मेहनत कर, तुला मी फळ देणारच आहे. फक्त तू निराश होऊ नको, फक्त तू निराश होऊ नको. स्वामी हेच तुमच्यापर्यंत पोहोचवता. आता तुमच्या हातामध्ये आहे का तुम्हाला खरंच चांगले कर्म करायचे आहे का तुम्हाला अजून वाईट केलेले कर्म अजून वाईट करायचे आहे. म्हणून जेवढे वाईट केलेले कर्म आहे ते सुधारणं तुझ्या हातात आहे आणि चांगले कर्म कर, तुझाही एक दिवस येईल, तू एक दिवस नक्की यशस्वी होशील. कोणी गरीब अडचणीत दिसलं तर त्याला नक्की मदत कर. स्वामी तुमची संपत्ती आणि पैसा नाही तर तुमचं चांगलं मन आणि तुमचे कर्म बघतात. म्हणून नेहमी लक्षात ठेव, पैसा नाही एक वेळेस आला तरी चालन, पण कर्म मात्र वाईट करू नको. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.